आजचा नाश्ता असा आहे ना की काहीच तामझाम नाही, फक्त एक कढीपत्त्याची काडी, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. बस. आपण हे फ्रेश फ्रेश घेतलं ना की चवीला अजून चांगलं लागतं. मस्त असं कढीपत्ता आज बाजारात आणला होता तर इतका सुंदर वास येत होता या कढीपत्त्याचा की काही बोलूच नका. कोथिंबीर पण तशीच हिरवीगार ताजी तवानी होती, ती बारीक चिरून घेतली आणि एक कांदा पण चिरून घ्यायचा, परंतु हा कांदा चिरताना ना खूप बारीक बारीक चिरायचा नाही, एकदम आपण मोठा मोठाच कांदा ठेवायचा, अशा पद्धतीने चिरून घ्यायचा. आणि हा नाश्ता जो आहे ना तो आपण एक उरलेल्या पदार्थापासून बनवणार आहे, त्यामुळे हा फटाफट बनून जाणार, टेस्टी पण लागणार आणि कोणी पाहुणे आलेले असू दे, डब्यासाठी असू दे, अगदीच आपल्या स्वतःला भूक लागली ना तरी हा पटकन करून खाऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हा कांदा मोठा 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 असं कट करून घेतला. आपलं कसं असतं ना, आपण एवढंसं सुद्धा घरातलं काही वाया जाऊ देत नाही. घरात एकदम मोठा ब्रेड आणला होता सँडविचचा फॅमिली पॅकवाला आणि त्यातले हे बघा शेवटचे चार पीस उरून गेले, परंतु ह्याचा पण दोन लोकांसाठी का होईना मस्त असा पोटभरीचा नाश्ता तयार होतोय, ते पण आणि वेगळा पण, ते कसा तो बघा. आता मी हे ब्रेड हाताने छान असे चुरून घेतले. तुम्हाला अजून बारीक हवे असतील तर तुम्ही हे मिक्सरमध्ये टाकून डायरेक्ट एका गिरकीमध्ये हे बारीक करून घेऊ शकता, परंतु अशा जर ठेवले ना तर टेस्ट छान लागते. ही एकदम साधी सोपी पटकन बनणारी रेसिपी आहे आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर ह्या वेदिकाज रेसिपीच्या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, हे असे चार ब्रेडचे मी तुकडे करून घेतले. गॅसवरती पॅन ठेवला आहे, दोन तीन चमचे तेल घालून घ्यायचं याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण लगेच मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आणि आपण जेवढे शेंगदाणे आपल्याला आवडतात खायला तेवढे टाकून परतून घ्यायचे. इथं मी भाजलेलेच शेंगदाणे टाकले, त्यामुळे लगेचच हे परतले गेले. गॅसची आच मिडियम ठेवायची. कढीपत्ता छान असा फोडणीला द्यायचा. त्यानंतर आपण चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा पण असा परतवायचा ना की खूप त्याचा मऊपणा नाही गेला पाहिजे, असं जरासं करकरीत लागला पाहिजे. हलकासा एक ते दीड मिनिटापुरता हा कांदा मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा. याच्यामध्ये तुम्ही हिरवे मटार, गाजर, ड्रायफ्रूट्स काही असले टाकले तरी चालतील. आता हा मी कांदा छान असा परतवला आहे, थोडीशी हळद घातली, मिरची पावडर आपल्याला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार घालून घ्यायचं. हे व्यवस्थित कांद्याबरोबर परतून घ्यायचं. नेहमीच ब्रेडचे आपण सँडविच बनवतो, पकोडे बनवतो, पॅटीस बनवतो, परंतु आता चारच्या ब्रेड स्लाइसमध्ये आपण हा दोन जणांसाठी का होईना मस्त असा पोटभरीचा नाश्ता बनवतोय. त्यानंतर आपण ब्रेडचे सगळे तुकडे घालून घेतले. वरून छान अशी साखर पण घालायची, एक चमचा चवीनुसार मीठ घालायचं.
परत हे एकदम एकसारख्या कलरचे होईपर्यंत परतून घ्यायचं. तुम्हाला जर हे कुरकुरीत हवं असेल ना तर ते असंच परतून घ्या, म्हणजे छान टोस्टसारखं हे लागतं. आणि जर मऊसूत हवं असेल ना ह्याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि ताट झाकून बंद करायचं, म्हणजे हे मऊसूत असं तयार होतं. तर आपण इथे कुरकुरीतच ठेवतोय. त्यावर आवडीनुसार लिंबू पिळून घ्यायचा. आधीच आपण साखर पण घातली आहे, त्याच्यावरती हा लिंबू पण पिळला आहे आणि मिरची पावडर पण आहे. तर हा आंबट तिखट गोड चवीचा हा ब्रेडचा चिवडा खूप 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 छान लागतो. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, बस, बाकी काही नाही करायचं. आणि हे गरमागरम असं खायला घ्यायचं. बघा, आवडली असेल recipe तर माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब मात्र जाता जाता नक्की करून जावा. आणि टी टाईम स्नॅक्स म्हणून पण हा चिवडा करता येतोय बरं का. आम्ही तर या नाश्ता प्रकाराला ब्रेडचा चुरा किंवा ब्रेडचा चिवडा असं म्हणतो. काही जण याला ब्रेडचा उपमा असं पण म्हणतात. तर तुम्ही काय नाव ठेवाल तर नक्की कमेंट करून सांगा.